हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 30 मार्च, वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा एक अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो, कारण या गुढीपाडव्यापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. गुढीपाडवा हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी घरामध्ये नवीन वस्तूंची खरेदी करणं, भेटवस्तू देणं, त्यासोबतच सोनं खरेदी करण्याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी कोणताही शुभ कार्य करण्यासाठी किंवा कोणतीही गोष्ट खरेदी करण्यासाठी कुठलाही मुहूर्त पाहिला जात नाही. हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी अनेक जण नवीन घराची खरेदी करतात. नवीन गाडीची खरेदी करायची असेल तर ती सुद्धा या दिवशी केली जाते. तसेच इतर एखादा उद्योग व्यवसाय हा सुरू करायचा असेल तर तो सुद्धा या दिवशी सुरू केला जातो. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेक जण सोने चांदी खरेदी करत असतात. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपण सोनं चांदी खरेदी केलं तर ते आपल्यावरती कधीही मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही आणि म्हणूनच या दिवशी थोडंफार का होईना सोनं चांदी ही खरेदी केली जाते. तसेच या दिवशी नवीन उद्योग व्यवसाय हे सुद्धा सुरू केले जातात. एखाद्या नवीन वस्तूंची खरेदी करायची असेल तर ती सुद्धा या दिवशी केली जाते आणि म्हणून हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. तसेच ब्रह्मदेवाने ही सृष्टी निर्माण या दिवशी केली होती आणि हाच तो पवित्र दिवस ब्रह्मदेवांनी विश्वाची निर्मिती केली होती, तर ही पाडव्याच्या दिवशीच केली होती आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा हा सण आपण साजरा केला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी गुढीच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा या केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. उद्या रविवार गुढीपाडव्याच्या दिवशी घरात इथे ठेवा फक्त 2 कडुनिंबाची पानं. फक्त 24 तासातच तुम्हाला घरामध्ये चोहोबाजूनी पैसा येऊ लागेल. कोणताही शत्रू हा फक्त 2 दिवसातच संपून घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल. तर अशी ही कडुनिंबाची पानं कुठे ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत, यानंतर या पानाचा काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे.
गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. या दिवशी विश्वातील तेजतत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या जास्तीत जास्त संचित करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायातनं त्या दिवसाचं महत्त्व जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. जर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, वर्षभर आपल्याला पैशाची चणचण भासत असेल, कष्ट आणि मेहनत करून कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, आपल्यावरती एखादं कर्ज असेल, कितीही प्रयत्न करून त्या कर्जातनं मुक्तता होत नसेल किंवा सतत इतर लोकांकडनं पैसे उसने घेण्याची वेळ तुमच्यावरती येत असेल तर उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही कडुनिंबाच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. वर्षातनं एकदाच केला जाणारा हा उपाय या दिवशी केला तर तो खूप प्रभावी असा ठरत असतो. तर या उपायाने घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात. आपण जे काही कष्ट आणि मेहनत करतो त्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत असतं, तसेच धनलाभाचे योग सुद्धा जुळून येत असतात. आता हा उपाय आपण उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी करणार आहे, तर त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, कारण गुढी ही सूर्योदयापूर्वी उभारली तर ती शुभ मानली जाते. त्यामुळे सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 कडुनिंबाची पानं टाकायची आहेत आणि गाईचं थोडंसं कच्चं दूध तुम्हाला टाकायचं आहे आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. घरातल्या अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तींनी सर्वांनी या 2 वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ नवीन वस्त्र परिधान करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गुढी उभारायची आहे. गुढी उभारण्यासाठी वेळूच्या काठीला तेल लावून स्नान घालायचं आहे. त्यानंतर एका टोकाला केशरी वस्त्र तुम्हाला बांधायचं आहे त्या गुढीवरती आणि आपण जो कलश गुढीवरती लावणार आहोत तर त्या कलशाला 5 गंधाच्या तुम्हाला जे टिकल्या आहेत तर त्या ओढून घ्यायच्या आहेत किंवा 5 गंधाचे बोटं तुम्हाला ओढून घ्यायचे आहेत. त्यानंतर हार बांधायचा आहे. नंतर कलश उलटा ठेवून काठीला आंब्याच्या डहाळी आणि लिंबाचा पाला बांधायचा आहे. तर या प्रकारे गुढी तुम्हाला उभारून वर्षभर सुखात जावो अशी तुम्हाला गुढीला प्रार्थना करायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण या दिवशी कडुनिंबाच्या पानांचं किती महत्त्व आहे आणि म्हणून सर्वात आधी कडुनिंबाची पानं खाऊनच तुम्हाला दिवसाची सुरुवात जी आहे तर ती करायची असते. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला 2 कडुनिंबाची पानं लागणार आहेत, पण ही 2 कडुनिंबाची पानं घेताना झाडावरची पानं घ्यायची नाहीत. तर आपण जी गुढीला कडुनिंबाची पानं लावलेली आहेत तर जेव्हा आपण गुढी ही खाली उतरवणार आहोत तर ती उतरवल्यानंतर तुम्हाला त्या गुढीला लावलेल्या कडुनिंबाची पानं 2 जी आहेत तर ती काढायची आहेत आणि त्यानंतर ही 2 पानं तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. घरामध्ये जिथे कुठे तुम्ही थोडेफार पैसे ठेवता तर त्या ठिकाणी तुम्हाला ही 2 पानं जी आहेत तर ती ठेवायची आहे. त्यामुळे धनामध्ये वृद्धी होते, आर्थिक अडचणी दूर होतात आणि वर्षभर पैशाची चणचण ही आपल्याला जाणवत नाही.
आर्थिक समस्या यामुळे दूर होतात. तसेच घरातल्या प्रत्येक व्यक्तीचे जे वॉलेट असेल किंवा पर्स असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला 2 कडुनिंबाची पानं जी आहेत तर ती ठेवायची आहेत. त्यामुळे आपल्या हातून जास्त पैसा हा खर्च होत नाही, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. त्याचबरोबर या दिवशी 2 कडुनिंबाची पानं ही आपल्या घरामध्ये जे आपण धान्य साठवून ठेवत असतो तर त्याच्यामध्ये सुद्धा अवश्य ठेवावी. त्यामुळे धान्याला कीड लागत नाही, वर्षभर घरात भरभराट राहते, देवी अन्नपूर्णा ही प्रसन्न राहते आणि धान्याची कमतरता ही आपल्याला कधीही पडत नाही. त्याचबरोबर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही 2 कडुनिंबाची पानं जी आहे तर ती ठेवू शकता. फक्त कडुनिंबाची पानं वापरताना आपण जी पूजेमध्ये वापरलेली आहे तर तीच असावीत. झाडावरून सरळ तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्याला त्याचा कोणत्याही प्रकारचा लाभ होत नाही. त्याचबरोबर या पूजेमध्ये कडुनिंबाची पानं जी आहेत तर ती आपल्याला सेवन सुद्धा करायची आहेत. घरातल्या प्रत्येक व्यक्तीला एक एक कडुनिंबाचं पान जे आहे तर ते अवश्य खाऊ घालायचं आहे. त्यामुळे आपलं आरोग्य जे आहे तर ते चांगलं राहतं, उत्तम राहतं. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये आपण जे गव्हाचं कणिक किंवा बाजरीचं कणिक वापरत असतो तर त्या पिठामध्ये सुद्धा तुम्हाला 2 कडुनिंबाची पानं जी आहेत तर ती अवश्य टाकायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला कडुनिंबाच्या पानांचा जो उपाय आहे तर तो उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी अवश्य करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.